या सगळ्यांनी जेवण करायला. कोणाकोणाचं जेवण झालं कमेंट्समध्ये सांगा. आणि वाफेवरची कांद्याची पात केली आहे, बघू शकता. याच्यामध्ये मुगाची डाळ टाकली आहे मी आणि चटणीमध्ये बनवले. काही जण मिरचीमध्ये बनवतात, तर मी चटणीमध्ये बनवले. टॅमॅटो, मिरची, मिरची पावडर, कांदा लसूण मसाला, धना पावडर, गरम मसाला आपला असतो ना पावडर बनवलेले घरी, ती आहे. आणि फोडणीसाठी कांदा लसूण पेस्ट वापरली आहे, अद्रक लसूण पेस्ट वापरली आहे, चपाती. तर या सगळ्यांनी इकडं प्रणवी बसते चणे घेऊन, बघू शकता चणे खायला बसले. हे बघा दाखवते, या मला चणे खायला
चणे खायला.
सगळ्यांनी
चणे बघा, हे पण नाही, हे चाललं नाही,
चणे बघा, हे चालं नाही, पीठ चालायची,
ते चालत आहे मला.
तुम्हाला आवडते कांद्याची पात?
आवडते कांद्याचे भात.
कोणाकोणाला आवडते कमेंट्समध्ये सांगा. कांद्याची पात कोणाला आवडते? आम्हाला तर भरपूर आवडते. मला आवडतेच कांदा पात, मेथीची भाजी खूप छान लागते. बघू शकता हे बघा. आणि चपाती. सकाळी मुलगा गेला डबा घेऊन. या सगळे प्रणवीला पहिला भरवते घास. आणि आपले व्हिडिओ येतात तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा. या तुम्ही पण, तुम्ही पण या सगळ्यांना जेवण करायला. आपले व्हिडिओ चांगले असतात, आपले व्हिडिओ काय वाईट नसतात. सगळ्यांनी लाईक शेअर करा. मी सकाळी गेली, मुलाला शाळेत सोडलं, तिथून गेली बँकेत, बँकेतून पैसे काढून आणले आणि रूम भाडं दिलं. आणि माझी BC होती ती BC दिली, रूम भाडं देऊन टाकलं आणि BC दिली. मला कसं मेन म्हणजे रूम भाडं, BC बाहेरचे म्हणजे काय असेल ते, आम्ही काय कोणाचं कर्ज काढत नाही, कुणाचंच कर्ज काढत नाही एक रुपया पण, बरं का. आमचेच पैसे खूप बाहेर आहेत, बाहेर खूप जणांका आमचे पैसे आहेत बाहेर, पण आम्ही कर्ज काढत नाही. जे म्हणजे ज्याच्यामध्ये आहे त्याच्यामध्ये सुखी समाधानी. आमची काही सेविंग नाही जास्त, आम्ही जास्त म्हणजे आम्ही केलीच नाही सेविंग, आमची अशी काहीच नाही, पण आम्ही कर्ज नाही, खाऊन पिऊन तरी चटणी भाकर खाऊन तरी आहे व्यवस्थित, पण कोणाचं कर्ज तरी नाही काढलं आहे. ते तर मेन महत्त्वाचं आहे. आपल्या दरवाजापर्यंत कोण येत नाही एवढं तर आम्ही काय केलं बाबा नाही आतापर्यंत, आणि करणार पण नाही, आणि आमच्या मुलांना पण तेवढं करायला लावणार नाही. तर या तुम्ही पण सगळ्यांनी जेवण.